परंतु आपण वेळ लावू नका. सुटला 17 सुटला या मैदानातला. गाडी क्रमांक 17 मध्ये 2 वरती गाडी पळते चिंचनेरकर, 3 नंबर वरती आहे दुरावलवाडीकर, 4 नंबर वरती गाडी पळते फडतरवाडीकरांची, तिकडे पड्याल गाडी पळते दिडवागवाडीकर आणि तिकडे पडेला कडेला छत्रपती संभाजीनगरकर. अतिशय सुंदर लढत झाली. आड्याला होते फडतरवाडीकर आणि पड्याला होते दिडवागवाडीकर.
या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमागा 18 वळला आहे. 30 वाले
गाडी पळते दिडवागवाडीकर आणि तिकडे पडेला कडेला छत्रपती संभाजीनगरकर. अतिशय सुंदर लढत झाली. आड्याला होते फडतरवाडीकर आणि पड्याला होते दिडवागवाडीकर.
या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमागा 18 वळला आहे. 30 वाले गाड्या झोपून सज्ज राहा. 23 ते 30 च्या बैलगाडी मालक सज्ज राहायचं आहे. हो तासात आलेले या दादा बाहेर या. पाठीमागे 18 सुटतोय.
हा कॅमेरामॅन दोन्ही साईडनं निकाल घ्या स्क्रीनवर. मुरलाप्पा दोन्ही साईडनं निकाल स्क्रीनवर घ्या. मुरला नानाचा मुरलाप्पा झाला. वळा क्रमांक 18 वळा या मैदानातला 18 सुटतोय. बरोबर ना? पाऊस येणार नाही, फक्त वारं आणि गारठ.